जनता पार्टीमध्ये निवडणुकीला इच्छुक असणं हा त्या ठिकाणी वेगळा भाग आहे, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा की पार्लमेंटरी बोर्डने आणि केंद्रीय नेतृत्वाने उमेदवारी डिक्लेअर केली, त्यानंतर आमच्या इच्छेला त्या ठिकाणी काही किंमत राहत नाही. आमची इच्छा जी पार्टीची जी इच्छा आहे तीच आमची इच्छा असते आणि आम्हाला माढा लोकसभेमध्ये उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा माढा लोकसभेमध्ये नरेंद्रजी मोदी उमेदवार आहेत. माढा लोकसभेचं चिन्ह कमळ आहे आणि कमळ हाच आमचा उमेदवार आहे. त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे की माढा लोकसभा पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला कौल देईल आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी अबकी बार चारसो पार जे म्हणतो त्या चारशे मध्ये माढ्याचा खासदार शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा असेल. या ठिकाणी उमेदवार नरेंद्रजी मोदी आहेत, उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे आणि कमळ हाच उमेदवार आहे हे मानून माळशिरस तालुका पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला साथ देईल. बाकी वरिष्ठ नेते देवेंद्रजी, माननीय नरेंद्रजी मोदी, अमितभाई शहा, जे पी नड्डाजी या ठिकाणी आमचे नेते आदरणीय दादांशी चर्चा करतील आणि निश्चित मला विश्वास आहे की हा तालुका भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहील.
साहेब, आता खासदार साहेबांना या मतदारसंघामध्ये कितीचं लीड मिळेल?
निश्चित मला विश्वास आहे की या ठिकाणून भारतीय जनता पार्टीला लीड राहील आणि चांगल्या पद्धतीचं लीड राहील. पक्ष नेतृत्व सर्व स्तरावरती या सगळ्या विषयाची काळजी घेऊन घेऊनच उमेदवार डिक्लेअर करत असतं आणि मला वाटतं की गेल्या वेळेस सारखंच या यावेळेस सुद्धा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणून लीड भेटेल.